क्वेश्चन काय होता बघा, Ethics is knowing the difference between what you have right to do and what is right to do. म्हणजे काय?
काय करण्याचा अधिकार आहे आणि काय करणे योग्य आहे.
हां, म्हणजे काय, नोविंग the difference between, हा क्वेश्चन विचारलाय, कधी विचारलाय? दोन हजार बावीसला विचारलाय. ठीक आहे. आता what you have what you have right, आता तुम्हाला काय राईट टू do म्हणजे तुमचे अधिकार आहे. ठीक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला काय फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा अधिकार आहे, पण त्याचा उपयोग करून तुम्ही काय लागला, खूपच टीका करायला लागला, म्हणजे दुसऱ्याच्या काय करायला लागला, डिफेमेशन करायला लागला. ठीक आहे. म्हणजे त्या लिमिटेड अधिकाराचा वापर करून तुम्ही अनलिमिटेड गोष्टी करायला लागला, म्हणजे हे काय आहे, अनइथिकल आहे. आता तुम्हाला रस्त्याने गाडी चालवण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही अननेसेसरी काय करताय, हॉकिंग करताय, हॉर्न वाजवताय, डिस्टर्ब करताय सोसायटी, तो एक आहे. अजून कुठला अधिकार आहे तुम्हाला? किंवा एखादा पोलीस ऑफिसर आहे, त्याचं काम काय आहे, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, पण त्या पॉवरचा यूज करून तो जर धमकी देत असेल दुसऱ्या लोकांना, मी पोलीस ऑफिसर आहे, बघतोच तुला, दाखवतोच काय असतो कायदा, तुला अडकवतोच. ठीक आहे. म्हणजे कुठलाही अधिकारी असेल, डी एम असेल तर तुम्हाला असेल मी डी एम आहे, कायदा माझ्यापुढे चालत नाही, तुला मी एका मिनिटात हे करतो. परत काय, आता नेते मंडळी तुम्ही बघताय सगळे काय आहेत, मी तिजोरीचा मालक आहे, पैसा कसा जातो बघतोच, पाच रुपये सुद्धा मिळून देणार नाही. म्हणजे हे जे चाललंय म्हणजे काय, तुम्हाला अधिकार काय आहे डिस्ट्रीब्युशन करण्याचा, पण म्हणजे डिफरन्स काय आहे, knowing the difference between what you have right to do and what is right to do, म्हणजे काय, काय करणं अपेक्षित आहे तुम्ही, म्हणजे ते खूप जास्त महत्वाचं आहे. आता चांगले एक्झाम्पल्स म्हणलं तरी काय बघा की ज्यावेळेस कोविड लॉकडाऊन होतं आपल्याकडं, तर त्यावेळेस काय होतं की तुम्हाला त्या काळामध्ये किंवा जो काही लॉकडाऊनचा पिरियड आहे, घराबाहेर पडण्यावर निर-, निर्बंध होते किंवा काही गोष्टीवर निर्बंध होते. ठीक आहे. पण काही जर लोक म्हणजे काही लोकांनी काय केलं, लॉ ब्रेक केला आणि गरिबांची मदत केली किंवा अन्न डिस्ट्रीब्युशन, म्हणजे काही फॅमिली अशा होत्या स्टार्विंग होते त्यांना, म्हणजे काम नव्हतं, पैसा नव्हता हातामध्ये. आणि दुसरं काय होतं तर काही जे व्हॉलंटियर्स लोक काय केले त्यांनी रूल ब्रेक ब्रेक केले, पण तरी पण काय केलं त्यांनी त्या लोकांना मदत केली. त्याचबरोबर आता डॉक्टरांचं जे काम आहे, काय कर-, डॉक्टरांचं काय काम होतं कोविडमध्ये की त्या पर्टिक्युलर टाईममध्ये काय करणं, लोकांची सेवा करणं. पण रूल्स आणि रेग्युलेशन्स जेवढे काही स्ट्रिक्ट नव्हते, म्हणजे किती तास तुम्ही काम केलं पाहिजे काय, पण डॉक्टर्स असतील, नर्स असतील, ह्यांनी त्यांचं काय कर्तव्य ओळखलं आणि ते काय एक्स्ट्रा माईल जाऊन त्यांनी काय केलं, लोकांची सेवा केली, स्वतःचा जीव धोक्यात घालून काय केली त्यांनी सेवा केली. किंवा काही जी लोक आहेत, म्हणजे लॉकडाऊन नंतर तुम्ही बघितलं सगळी लोक ट्रेननी, पटरीनं, रस्त्याने जिथनं मिळेल तिथनं काय करत होते, गावाकडे जात होते.
पण आता ज्या लोकांचं म्हणजे पोलीस ऑफिसरचं त्यांना काही त्यांना मदत करणं किंवा ती ड्युटी नव्हती, ठीक आहे, म्हणजे आता रस्त्याला जाणारा माणूस तो चाललाय, पण त्यांनी काय ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर त्यांना अन्न डिस्ट्रीब्युशन करणं, त्यांची काळजी घेणं किंवा त्यांना कुठं जायचंय व्यवस्थित शेल्टर त्यांना अरेंज होतात का बघणं. म्हणजे काय की इथिक्स म्हणजे काय, ethics what you have right to do and what is right to do. म्हणजे कधी कधी काय तुमच्या अधिकारापेक्षा पण काय करताय तुम्ही एक्स्ट्रा माईल जाताय. म्हणजे फॉर एक्झाम्पल आर्मस्ट्रॉंग पा पालमे कोण आहेत, I S officer, ठीक आहे, कुठले केडरचे, मणिपूर केडरचे. आता I S ऑफिसरला काही रस्ते बांधायचं काम करायची गरज आहे का? पण त्यांनी काय केलं, त्यांचं फेसबुक पेज काय केलं, फेसबुक पेज चालू केलं. फेसबुक पेजवरून त्यांनी कॅम्पेन उभारली. काय कॅम्पेन उभारली की एक हात मदतीचा जसं असतो विषय, म्हणजे काय तर सगळ्या लोकांनी येऊन काय करा तिथं कॉन्ट्रीब्युट करा. लोक पण काय केलं, सगळी लोक त्यांना सपोर्ट करायला लागली. आणि लिडरशिपची क्वालिटी काय बघा की तो माणसाने फक्त कॅम्पेन राबवली नाही, तर तो स्वतः ग्राउंड लेवलवर उतरून काय करायला लागला, रस्ते रस्त्याचं काम करायला लागला, झाडे तोडायला लागला, जमीन सपाट करायला लागला. म्हणजे लोकांचं काय झालं, इन्स्पिरेशन खूप जास्त वाढलं आणि लोकांचा जो सहभाग आहे तो काय खूप जास्त वाढला. म्हणजे ह्याच्यामुळे काय झालं, एक तर अचिव्हमेंट झाली, म्हणजे काय हंड्रेड किलोमीटरचा रोड बनला आणि त्याला पीपल्स रोड म्हणून नाव पण देण्यात आलं. म्हणजे नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलवरून सुद्धा काय झालं, ती जी काही मदत आहे ती मदत यायला लागली. ठीक आहे. आता दशरथ मांझीला जो आहे, जब तक तुम्ही म्हणत असाल मोटिवेशन, जब तक तोडेंगे, जब तक काय तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही. पण एक त्या माणसाचं काय तर त्यांनी स्वतःची बायको त्यातून डेथ झाल्यानंतर त्यांनी डिसिजन घेतला काय रस्ते बांधायचा, आणि त्यातून काय झाले बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला. म्हणजे काय इथिक्स म्हणजे फक्त स्वतःपुरतं मर्यादित नाहीये किंवा तुमच्या अधिकारापुरतंच काम करणं हे मर्यादित नाहीये. ठीक आहे. म्हणजे तुमचा अधिकार जो आहे तो कुठला आहे, पोलीस ऑफिसरचं फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, पण एक्स्ट्रा माईल जाऊन लोकांना मदत करणं, डॉक्टरांची काय लाईफ सेव्ह करणं, पण एक्स्ट्रा माईल स्वतःची जीव धोक्यात घालून पण डॉक्टर त्या ठिकाणी कोविडमध्ये काम करत होते, पोलीस ऑफिसर्स त्या ठिकाणी काम करत होते, नर्सेस त्या ठिकाणी काम करत होते, किंवा व्हॉलंटियर जे लोक आहेत त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून ते लोक घराबाहेर पडून दुसऱ्यांची मदत करत होते. म्हणजे ते काय तुमच्या अधिकारापेक्षा पण पुढे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि दुसरं काय, काही जे लोकांना अधिकार आहेत तर त्याचा काय करतायत ते मिसयूज करतायत, हे काय चुकीचं आहे. म्हणजे हेच तुम्हाला लिहायचंय. ठीक आहे, लिहिता येईल का? ठीक आहे, किंवा तुम्हाला ग्रुपवर पाठवतो मी, पण लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर लिहून मला दाखवलं असतं तर मी त्यात इम्प्रुव्हमेंट तुम्हाला सांगितली असते, पण तुम्हीच काय केलं नाही त्यानंतर मग मी कधीपर्यंत तुम्हाला सप्लाय करत राहणार. तुमचे पण काय असणार आहे, काही ड्युटीज असणार आहे.
सर, याच आन्सरमध्ये जर अं, काय करायला पाहिजे आणि कायद्याला धरून काय केलं पाहिजे ह्या अप्रोचनं आन्सर दिलं तर चालेल.
हा, म्हणजे सुरुवातीला काय करा की what you have right to do, म्हणजे तुम्हाला काय करण्याचा अधिकार आहे, आणि त्यानंतर काय,
काय करणं योग्य.
Right to do म्हणजे काय करणं योग्य आहे. आता एक निगेटिव्ह दोन्ही गोष्टी तुम्ही सांगू शकता. म्हणजे काय, what you have right to do म्हणजे तुम्हाला कुठला अधिकार आहे, फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा अधिकार आहे, पण तुम्ही काय करताय, डिफेमेशन करताय, ते चुकीचं आहे त्या अधिकाराचा वापर करून. आणि what is right to do म्हणजे काय, फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा अधिकार कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझमसाठी वापरणं ते योग्य असणार आहे. आता इथं काय, what you have right म्हणजे पोलीस ऑफिसरला काय राईट असणार आहे की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं त्याचा राईट असणार आहे, तर त्यांनी तेच काम केलं पाहिजे. म्हणजे त्यांनी धमकवलं नाही पाहिजे किंवा लोकांवरती त्याचा उलटा यूज नाही केला पाहिजे, म्हणजे त्या पॉवरचा किंवा अब्युज ऑफ पॉवर नाही झाली पाहिजे. आता डॉक्टरांना काय अधिकार आहे, ठीक आहे, म्हणजे पेशंटचं हे करणं किंवा त्याच्यावर ट्रीटमेंटबद्दल निर्णय घेणं. आता बरेचसे अनइथिकल प्रॅक्टिस काय होती की पेशंटला अननेसेसरी काय करायला लावतात, टेस्ट करायला लावतात. म्हणजे सर्दी खोकला झाला तरी ब्लड रिपोर्ट घेऊन ये, युरिनचा रिपोर्ट घेऊन ये, एक्सरे, सोनोग्राफी, काही बरेचसे लोक करतात, कारण काय असतं कमिशनच्या दृष्टिकोनातून. पण आता ही काय अनइथिकल मेडिकल प्रॅक्टिसेस आहे, म्हणजे तुम्हाला अधिकार आहे त्या पेशंटवरती ट्रीटमेंट करायचा, पण तुम्ही काय करताय, चुकीच्या पद्धतीने करताय. मग त्या गोष्टीचं काय होणार आहे, what is right to do, तर तुम्ही काय केलं पाहिजे, तर पेशंटची कंडिशन बघितली पाहिजे आणि तुमचा एक्सपिरियन्सचा यूज करून त्याला कमीत कमी खर्चामध्ये तो कसा बरा होईल हे त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. ठीक आहे. तसंच काय, आता इथं I P S officer, I S officer किंवा जज आहेत, सगळ्यांचे एक्झाम्पल तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला अधिकार आहे, पण त्या अधिकाराचा मिसयूज न करता तुम्ही काय केलं पाहिजे, तो अधिकार योग्य मार्गाने जाऊन समाजाचे कल्याण करण्यासाठी तो अधिकार जो आहे तो वापरला पाहिजे. म्हणजे काय, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजे what you have right to do, तुम्हाला अधिकार कशासाठी दिलेत ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, ज्यावेळेस तुम्ही जाता, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पोलीस ऑफिसर बनता, तुम्ही डिप्युटी कलेक्टर बनता, तुम्ही तहसीलदार बनता, तर त्यावेळेस काय असणार, तुमच्याकडे काही अधिकार येणार आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता काय, तर तुमच्याकडे अधिकार काय आहे, तर तुम्ही आता ज्यावेळेस हे आला होता आपल्याकडं, फ्लड आला होता मराठवाड्यामध्ये वगैरे, तर तुम्ही एक तहसीलदार आहे, तर तुमच्याकडे अधिकार काय आहे, ते जमिनीचा सर्वे करणं, जी काही मेडिकल हेल्प आहे ते लोकांना देणं. पण जोपर्यंत वरतून डिसिजन होत नव्हता तर त्यावेळेस काही लोकांनी काय केलं, स्वतःच काय करणं, कॅम्पेन चालू करणं किंवा जो अवेलेबल फंड आहे स्वतः स्वतः निर्णय घेऊन त्यांनी लगेच काय केलं, रिलीफ मेजर चालू केला. ठीक आहे. म्हणजे ह्या तुम्हाला अधिकार काय आहे ते मदत करण्याचा, पण तुम्ही परत what is right to do, तर सिच्युएशन तुम्ही काय केली, अंडरस्टँड केली की सिच्युएशन कशी ग्रेव आहे, लगेच काय केलं पाहिजे आपल्याला, लोकांना जाऊन रिस्क्यू केलं पाहिजे, त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं पाहिजे, लहान मुलांची काळजी घेतली पाहिजे, वयोवृद्ध लोकांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना गोळ्या औषधे दिली पाहिजे. आता हे कुठल्या रूल बुकमध्ये नसतं. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला अधिकार फक्त एक छोटा दिलेला आहे, पण तुम्ही काय झाला त्या ब्रॉड लेवलला तुम्ही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर केल्या. म्हणजे ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी पण काय लिहायच्यात, म्हणजे सुरुवातीला काय म्हणलं आपण, what is right to do, अधिकार कुठला आहे आणि त्याचा मिसयूज केला ते लिहिलं, पण अधिकार छोटा आहे पण त्याच्या एक्स्ट्रा माईल जाऊन पण काय केलं तुम्ही, काम केलं. म्हणजे what is right to do, म्हणजे दोन्ही गोष्टींनी लिहा त्याला, कळालं का? कन्फ्युजन होतं.
एक्झाम्पलच्या थ्रू लिहायचं.
हां, एक्झाम्पल थ्रू लिहा अजून, म्हणजे आर्मस्ट्रॉंग पामे लिहा, म्हणजे त्यांना अधिकार दिलेला होता, I S officer होते, पण त्यांनी काय केलं की फक्त I S officer पुरतंच जर मर्यादित जर राहिलं तर लोकांचं कल्याण होणार नाही. म्हणजे व्हॉट काय राईट करायचंय तर लोकांमध्ये जाऊन काम करायचं आपल्याला, ठीक आहे. म्हणजे सेग्रिगेशन म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन वेगळं नाही वाटलं पाहिजे, तर तो लोकांच्याच ह्याचा एक भाग वाटला पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी लिहा, डॉक्टरांचं एक्झाम्पल लिहा, कोविडचं एक्झाम्पल लिहा, आर्मस्ट्रॉंग पावेचं एक्झाम्पल लिहा, त्यानंतर अजून कुठलं अजून रिअल लाईफ तुम्ही लिहू शकता अजून
ते पहिल्या महिला I P S त्यांनी तुरुंगामध्ये काही त्यांचं नाही काही चांगलं केलं,
कुठलं
किरण बेदी.
किरण बेदींचं.
हा लिहा, ते पण लिहू शकता. म्हणजे चांगले चांगले एक्झाम्पल तुम्ही लिहू शकता.
बाबा आमटे वगैरे.
हां, म्हणजे आधी काय करा की what you have right to do, म्हणजे तुम्हाला कुठला अधिकार आहे, म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा मुद्दा लिहा, डिफेमेशन वगैरे किंवा अननेसेसरी हॉंकिंग करणं, किंवा आता गाडी बरेचसे लोक बघा की आता तुम्हाला पार्क करण्याचा अधिकार आहे गाडी, किंवा तुम्हाला गाडी चालवण्याचा अधिकार आहे रस्त्यावरती, ते ही जास्त आपले काय म्हणतात ते केस वगैरे वाढवले लोक किंवा राईड <laughs> रायडर्स, ते गाडी काय करतात न्यूआन्सेस तयार करतात, कट मारून जाणार.
बापरे.
म्हणजे तुम्हाला गाडी चालवण्याचा शांततेने अधिकार आहे, पण त्याचा तुम्ही वापर कशा प्रकारे करताय म्हणजे ते पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे what you have right to do आणि what is right to do, म्हणजे ह्याच्या इथिक्स म्हणजे काय, हिथून इकडे जाणं किंवा त्याच्यामधला डिफरन्स ओळखून त्याकडे काय करणं, वाटचाल करणं, ठीक आहे.